लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या नऊ फेब्रुवारीच्या भागामध्ये लग्नाची विधी संपन्न होत असतात. अंतरपाटमध्ये असतो आणि गुरुजी आता छानपैकी मंगलाष्टका म्हणत असतात. त्यावेळेला सोहम सांगत असतो, दादा अंतरपाटाच्या अडून अडून कितीही बघितलंस ना तरीसुद्धा अंतरपाट बाजूला झाला तरी नैना वहिनीचा चेहरा तुला काही दिसणार नाही आहे. आधी मंगळसूत्र घाल मगच तुला चेहरा दिसेल. अद्वैत म्हणतो, सोहम जरा शांत बसशील का? माझ्या आयुष्यातला हा खूप मोठा क्षण आहे आणि हा क्षण मला एन्जॉय करू दे, मला याच्यावरती फोकस करू दे की. रोहिणी विचार करत असते, अजूनही ही नैना आलेली नाही आहे आणि इकडे कलाची अवस्था खूप बिकट असते. कला विचार करत असते, नैनाताई कुठे आहेस तू? का अशा धर्मसंकटामध्ये आम्हाला टाकून तू पळून गेलीस? सगळ्यांचीच मनस्थिती खूप विचित्र असते. गुरुजी मंगलाष्टका म्हणत असतात, मंगलाष्टका पूर्ण होतात आणि मग एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालण्याची वेळ येते. दिनकरला काहीतरी डाऊटफुल वाटतं म्हणून तो संगीताकडे येतो आणि संगे काय चाललंय तुझं, तू इकडे काय करतेस? पण संगीता काही बोलायला तयारच नसते. तोपर्यंत आता इकडे लग्नाचे मंगलाष्टका पूर्ण होतात. गुरुजी एकमेकांना हार घालण्यासाठी सांगतात. त्यावेळेला अद्वैत नैनाच्या म्हणजेच कलाच्या गळ्यामध्ये हार घालण्यासाठी पुढे येतो, पण कला मात्र गळ्यामध्ये हार घालून घ्यायला तयारच नसते. अद्वैतला कळत नाही काय झालंय नैनाला, ही अशी का वागते? त्यावरती आता मात्र सोहम म्हणतो, दादा तुला वाटतंय तसं सगळं साधं सोपं सरळ होणार नाही बरं का? यावरती अद्वैत म्हणतो, तू चुप्प बस रे. अखेर कलाचा नाईलाज होतो, ती आता समोर येते. मग अद्वैत तिच्या गळ्यामध्ये हार घालतो, कारण कलाला संगीताने आपल्या पाया पडलेलं आठवतं. ही सिच्युएशन आपल्याला चांगल्या पद्धतीने हँडल करायची आहे हे तिला समजतं. मग ती पुढे येते, अद्वैत तिच्या गळ्यात हार घालतो. गुरुजी सांगतात, आता नवरी मुलीने नवऱ्या मुलाच्या गळ्यामध्ये हार घालायचे आहेत. संगीता विचार करत असते, देवा ही वेळ निभावून दे, माझ्या नैनीला लवकरात लवकर परत आण. त्यावरती आता इकडे कला हार घालायला म्हणजे थ-, तेच थांबूनच राहते. कला हार का घालत नाही म्हणून सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावरती गुरुजी म्हणतात, नवरी मुलीने हार घाला, पण कला जागची हालतच नाही. त्यावेळेला दिनकर म्हणतो, काय गं संगे, काय चाललंय? ही नैनी हार घालायला नकार का देते, तशीच का उभी आहे? यावरती संगीता सांगते, नैनी नाही कला. दिनकर म्हणतो, तुझं डोकं फिरलंय का? मी तुला काय विचारतोय, कलाचा काय विषय मध्येच आता? अगं नैना का हार घालत नाहीये? त्यावरती संगीता सांगते, कारण ती नैना नाही आहे, तिच्या जागी मी कलाला उभं केलंय. दिनकरच्या पायाखालची जमीनच हादरते. काय बोलते ही बाई, नवीन आता काहीतरी. त्यावरती तो म्हणतो, काय झालंय सांग तरी. इकडे कला हार घालायला तयार नसते, ती जागीच उभी असते.
आबा विचार करतात, काय आहे देवी आईचा संकेत, म्हणजे नैना ही असं का वागतीये, यात सुद्धा देवी आईला काहीतरी संकेत द्यायचा आहे का? सगळेच जण आता विचार करतात की ही हार का नाही घालत आहे. तेवढ्यात आता कला विचार करते, काहीही करून ही वेळ निभावून न्यायला पाहिजे, नैनाताई येईपर्यंत मला शांत बसायलाच पाहिजे आणि ती हार घालते. संगीता म्हणते, घातला घातला हार घातला, आपल्या लेकीचं लग्न पार पडलं. दिनकर चिडतो आणि म्हणतो, काय केलंस तू, कलेला का उभं केलंस, काय घडलंय प्रकार मला कळला पाहिजे. त्यावरती संगीता आता घडलेला सगळा प्रकार सांगते. संगीता सांगते, मी ज्या वेळेला नैनीला लग्नासाठी बोलवायला गेले ना त्यावेळेला नैनीच्या रूममध्ये मला एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीमध्ये तिने लिहिलं होतं की मला हे लग्न करायचं नाही आहे आणि मग मात्र मी कलाच्या हातापाया पडले. इकडे आता हार घालण्याचा प्रोग्राम संपन्न होत असतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते, खूप प्रेम करतो हा नैना अद्वैत तुझ्यावरती, असं म्हणत ती सांगते की आपल्या नवरा आपला आदर करणं हे सुद्धा आपल्या नशिबात असायला लागतं. आणि सागरकडे पाहते. सागर लगेच एक तिला तिखट लुक देतो. तितक्यात मुक्ताला घरून फोन येतो आणि सईची तब्येत बरी नसल्याचं समजतं. मग मुक्ता सांगते, मला निघायला लागेल. सरोज म्हणते, का गं, जेवून जा ना. मुक्ता सांगते, सईची थोडी तब्येत बिघडली. सरोज म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मुलांची तब्येत बिघडली की आपल्याला खूप वाईट वाटतं, तू निघ, पण मला कळव हं कशी आहे सईची तब्येत ती. असं म्हणत मुक्ता आणि सागर अचानकपणे तिकडून निघतात आणि इकडे लग्नाचे पुढचे विधी चालू होतात. तोपर्यंत दिनकर खूप चिडलेला असतो. दिनकरला सगळ्या गोष्टीची क्लिअरिटी हवी असते आणि कला मात्र आता नैनीची वाट पाहत असते. तोपर्यंत एक पत्रकार इकडे तिकडे पाहते आणि विचार करते, मला तर राहुलने सांगितलं होतं की लग्न मंडपामध्ये लग्नाला मुलगी येणारच नाही, या अशा खोट्या न्यूज देतो, मला त्याला फोन करून विचारायलाच पाहिजे. तोपर्यंत राहुल आणि नैना मंदिरातून बाहेर पडतात. समोर काही गुंड नैनाला छेडत असतात, काय मुलगी आहे असं तसं काहीतरी बोलतात. तोपर्यंत ही पत्रकार राहुलला फोन लावायला काढते आणि त्याच वेळेला पक्या आणि आता काजू दोघं जण नैनाला शोधत इकडे तिकडे पाहत असताना काजूला तिकडे पडलेली एक चैन दिसते. ही चैन नैनाचीच असते. काजू सांगते, ही चैन तर नैनाताईचीच आहे, म्हणजे नैनाताई याच एरियामध्ये कुठेतरी आहे. तोपर्यंत राहुल त्या गुंडांना मार देतो आणि खबरदार, तिच्याकडे जर नजर वाकडी करून पाहिलंस तर गाठ माझ्याशी आहे. आणि तो सांगतो, नैना, कुणी तुझ्याकडे तिसऱ्या व्यक्तीने पाहिलेलं मला सहन सुद्धा होत नाही बरं का. तोपर्यंत चिडलेला दिनकर म्हणत असतो, तू कलाच्या आयुष्याची राख रांगोळी केलीस संगे. याच्यावर संगीता म्हणते, मला त्यावेळेला जे सुचलं ते मी केलं. मी कलाच्या हातापाया पडले. कला लग्नाला तयार नव्हती. मी खरं तर जीव द्यायला निघाले. मी तिला म्हटलं की तू जर का तू जर का हे लग्न केलं नाहीस तर मला आणि तुझ्या बाबांना जीव द्यायला लागेल, म्हणून ती ह्या लग्नाला तयार झाली. पोरीचा तसा काही दोष नाहीये. यावरती आता मात्र चिडलेला दिनकर म्हणतो, तू ना अति केलंस, त्या पोरीच्या जीवाशी दरवेळेला खेळत आलीस, तिला दरवेळेला तू एका नको त्या ठिकाणी नेऊन उभं केलंस. ते काही नाही, मला हे लग्न मान्य नाहीये. ज्या वेळेला चांदेकरांना कळेल की इकडे नैना नाही कला आहे तर काय होईल कळतंय का?
कलाच्या आयुष्याची धुळधाण केलीस तू, हे लग्न मी होऊ देणार नाही असं म्हणत दिनकर खूप चिडलेला असतो. संगीता घाबरते, आता हा माणूस नको ते काहीतरी करणार की काय, संगीताला खूपच भीती वाटते. इकडे राहुल सांगत असतो, हे बघ काहीही झालं तरी मी तुला तुझा सन्मान मिळवून देणार आहे. आणि त्याच वेळेला ती पत्रकार राहुलला फोन करून लग्नामध्ये तर मुलगी आलेली आहे असं सांगण्याचा प्रयत्न करते, पण राहुल फोन कट करतो. नैना म्हणते कोणाचा फोन आहे? राहुल सांगतो नाही नाही, तेच लग्नामध्ये तू गायब झालीस ना तेच कळवायला मला कॉल आला असेल. तोपर्यंत इकडे आता गुरुजी कन्यादानासाठी मुलीच्या वडिलांना बोलवत असतात, पण दिनकर जागेवरून उठायलाच तयार नसतो. त्यावर ती संगीता सांगते, अहो चला ऐका तरी, खूप मोठी घटना झालेली आहे, जर का हे लग्न झालं नाही तर आपण रस्त्यावरती येऊ, कारण मी आपलं राहतं घर गहाण टाकलंय. दिनकरवरती एक दुसरा अटॅक होतो, म्हणजे एक पहिलं म्हणजे कला लग्नाला उभी आहे, नैना पळून गेली, आणि दुसरा अटॅक म्हणजे आता आपलं घर या बाईने गहाण टाकलंय. आणि दिनकर हादरतो आणि म्हणतो, काय केलंस तू हे संगे? संगे अगं स्वतःच्या स्वार्थापायी नैनीचं लग्न इथे यावं म्हणून तू इतक्या खालच्या पातळीला उतरलीस आणि घर गहाण टाकल्यावरती तू आता कलाला तिकडे उभं केलंस. नाही नाही, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये कन्या आणायला येणार नाही, माझ्याच हाताने मी माझ्या रेखीच्या आयुष्याची राख रांगोळी करणार नाही. त्यावरती संगीता सांगते, अहो ऐका, नैना परत येईपर्यंतच हे नाटकं करायचं आहे. एकदा का नैनी परत आली ना, नैनी परत आल्यावरती आपण अदलाबदली करायची, कलाला बाजूला करायचं आणि मग मात्र आता आपण नैनीला तिकडे उभं करायचं. यावरती दिनकर म्हणतो, तुला वाटतंय तितकं साधं सोपं सरळ हे नाहीये, कलासाठी खूप कॉम्प्लिकेशन्स होतील. आनंदामध्ये हे लग्न का चालू आहे माहिती आहे का? कारण लग्न नैनासोबत चालू आहे असं वाटतंय. ज्या वेळेला कळे कळेल की हे लग्न कलासोबत चालू आहे तेव्हा काय होईल? इकडे गुरुजी सांगत असतात, लग्नाचे विधी पुढे सरकवायचे आहेत की नाही? मुलीच्या वडिलांना घेऊन या, कुठे आहेत ते? आता मात्र इकडे लगेचच अद्वैतचे बाबा म्हणतात की थांबा मी बघून येतो. मग अद्वैतचे बाबा दिनकरला बोलवण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतात आणि ते म्हणतात, हे बघा दिनकरराव, आम्हाला माहिती आहे तुम्हाला तुमच्या मुलीची पाठवणी करायला जड जात आहे, पण एक खात्री देतो की तुमची मुलगी आमच्या घरी मुलीसारखी वाढेल, सुनेसारखी नाही. मी तुम्हाला खात्री देतो तुमच्या मुलीला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. असं म्हणत आता ते दिनकरला मनवत असतात. संगीता म्हणते, चला की आता तर व्याही सुद्धा आले, व्याही पण तुम्हाला मनवतायत, चला ना. दिनकरचा नाईलाज होतो, आता काय सांगायचं ह्या व्याह्यांना, असं म्हणत दिनकरराव आता मात्र कन्यादान करण्यासाठी येतात. कन्यादानासाठी आल्यावरती गुरुजी आता कन्यादानाचं काय महत्त्व आहे, कन्यादान करताना तुम्ही तुमच्या घरची लक्ष्मी ही आता दुसऱ्याला सुपूर्त करताय आणि ज्या माणसाकडे सुपूर्त करताय तो माणूस तिचा आदर, प्रेम, सन्मान हे सगळं जपेल ही खात्री आता या कन्यादानामध्ये एकमेकाला द्यायची असते. असं म्हणत गुरुजी यथावत विधी करत असतात, तथावत त्याचा अर्थ समजवत असतात. संगीता मात्र घाबरत असते की नैना परत आली नाही तर.
सुकन्या, संगीता सगळेच जण नैनाच्या येण्याकडे वाट पाहत असतात कन्यादानासाठी. आता कला हात पुढे करायला तयार नसते. मग मात्र संगीता स्वतःहून तिचा हात हातात अद्वैतच्या देते. अद्वैत विचार करतो, नैना असं का करत आहे? नैनाला हे लग्न मनापासून करायचंय की नाही? पण तिने तर होकार दिला होता, मग नक्की कुठे काय अडलंय? अद्वैतच्या मनात शंकेची पाल चुकचुकते आणि लग्नाचे सगळे विधी पूर्ण होतात. फक्त मंगळसूत्र घालणं बाकी असतं. तितक्यात काजू येते. काजू येते, संगीता तिच्याकडे पाहते. काजू नजरेनेच नकार देते की कलाताई मला भेटलीच नाही कुठे. आता मात्र इकडे कला आणि अद्वैत या दोघांचं लग्न संपन्न होतं. अद्वैत गळ्यात मंगळसूत्र घालण्यासाठी पुढे येतो. मग शेवटच्या क्षणाला कला सांगते थांबा, आणि कोणत्याही प्रकारचा आडपडदा न ठेवता कला आपल्या डोक्यावरचा पदर काढते आणि अद्वैत तिच्याकडे पाहतच बसतो. सगळ्यांना धक्का बसतो, नैनाच्या जागी कला कशी काय आली? आता या सगळ्यामध्ये मग लग्न तर पार पाडणार आहे, कारण चांदेकरांच्या इज्जतीचा प्रश्न असणार आहे. आबा चांदेकरांच्या इज्जतीसाठी अद्वैतला हे लग्न करण्यासाठी आता मात्र मनवणार आहे.